नमस्कार, आज मी तुम्हाला खानदेशी पद्धतीचे sandgyachi bhaji बनवून दाखवते.
खानदेशी पद्धतीची वड्यांची म्हणजे सांडग्यांची भाजी करण्यासाठी मी वाटण घेतलंय. वाटणामध्ये मी कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, टमाटा आणि मिरची ह्याचं वाटण करून घेतलंय. वडे म्हणजे सांडगे, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, छोटी विलायची, दालचिनी, लवंग, काळी मिरी हे सगळं घेतलंय. तेल, मीठ, हिंग आणि मसाले. सर्वात पहिले मी कढईला गरम करून त्याच्यात मी तेल घालून घेते. या तेलामध्ये मी वड्यांना चांगलं परतून घेते. वड्यांना मी 5 मिनिटापर्यंत चांगलं तेलामध्ये तळून घेतलंय. आता यांना मी काढून घेते. यांना थोडं लालसर होईपर्यंत मी तळून घेतलेलं आहे. चमचाभर तेल घालून घेतलंय. तेलाला चांगलं गरम होऊ दिलंय. आता यात मी सगळे खडे मसाले जे आपण घेतलेत ते घालून घेते. जिरं घालून घेते. यात आपला वाटण घालून घेते. गॅस जो आहे मी मीडियमवरच ठेवलेला आहे. वाटण चांगलं तेलामध्ये मी परतून घेते. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत वाटण चांगलं मी परतून घेते तेलामध्ये. आता यात मी लाल मिरची पावडर घालून घेते, 1 चमचा मोठा, हळद अर्धा चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि धना जिरा पावडर 1 चमचा, हिंग आणि चवीनुसार मीठ. मसाल्यांना पण चांगलं मी ह्याच्यामध्ये तळून घेते.
मसाले शिजवण्यासाठी मी थोडं पाणी घालून घेते ह्याच्यात. सुटसपर्यंत ह्यांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. 5 मिनिटापर्यंत मी परतलं ह्यांना. आता यात आपण वड्या ज्या आहेत ते घालून घेते. यात तुम्ही बटाटा पण घालू शकतात भाजी वाढवण्यासाठी, पण मी आता हे 2 ते 3 माणसासाठीच करते, त्यामुळे मी बटाटे नाही घालते. आता यात मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं 1.5 गिलासभर ते घालून घेतलंय. गॅस जो मी एकदम स्लोवर ठेवलाय. आता ह्याच्यावर मी झाकण मारून ह्याला 15 मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. वड्या ज्या शिजायला टाइम लागतात, त्यामुळे मी ह्यांना 15 मिनिटापर्यंत स्लो गॅसवर जो शिजवून घेतेय. 15 ते 17 मिनिटं झालेले आहेत. मी स्लो गॅसवर जी वड्यांची भाजी आहे, सांडग्यांची भाजी शिजवायला ठेवलेली, आता वड्याची भाजी जी आहे आपली चांगली शिजून झालेली आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. सांगितल्याप्रमाणे मी एकदम स्लो गॅसवर जे आहे शिजवून घेतलंय वड्यांना. आपली खानदेशी पद्धतीची वड्यांची भाजी आता ही रेडी झाली आहे खाण्यासाठी. मी आता याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
खानदेशी पद्धतीची चमचमीत अशी तिखट झणझणीत वड्यांची म्हणजे सांडग्यांची भाजी आपली खाण्यासाठी रेडी झाली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतात.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.